नमस्कार, मी लीना. मस्त हिवाळा चालू झालेला आहे आणि बाजारामध्ये खूप छान आवळे यायला लागलेले आहेत. त्यामुळे यापुढे बऱ्याच वेळेला आपण आवळ्याच्या रेसिपी पण बघणार आहोत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आवळ्याची पटकन होणारी चटणी, ज्याला फार कष्ट नाही आहेत, पटापट होते. तर सिंपल, साधी पण तेवढीच रुचकर अशी ही चटणी कशी करायची, चला बघूया. तर या चटणीसाठी हे बघा, मी असे आवळे आणलेले आणि या साईजचे मी चार आवळे घेतलेले आहेत आणि त्या चार आवळ्यांच्या फोडी करून घेतल्यात. मध्ये जी बी असते ती आपल्याला नको आहे, ती काढून टाकायची आणि बाजूनी फक्त चिरून घेतलेलं आहे. त्याचबरोबर कोथिंबीर आहे, थोडासा पुदिना, तीन मिरच्या घेतल्यात, एक आलं घेतलेलं आहे आणि एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या आहेत आणि मीठ साखर चवीनुसार. आता हे सगळं आपण घालणार आहोत मिक्सरमध्ये. हे मी सगळं धुवून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर मी इथे घेते थोडंसं साधं मीठ आणि थोडंसं काळं मीठ. काळ्या मिठाने ना चव पण मस्त येते, एक वेगळाच स्वाद येतो. त्याप्रमाणे एक चमचा साखर. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घालणार नाही आहोत, असंच फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. आपली मस्त आवळ्याची चटणी तयार आहे, तुम्ही बघू शकता. झटपट होणारी पण तेवढीच मस्त काढते. आणि ही ना चटणी अशी थोडीशी जाडी भरडीच ठेवायची, खूप बारीक नाही करायची. हे मी पूर्ण काढून घेते. आपली मस्त आवळ्याची चटणी तयार आहे. खूप छान लागते, चटपटीत लागते. नक्की ट्राय करून बघा.
तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.